इचलकरंजी दुर्गामाता मंदिरात दर पौर्णिमेला महाप्रसादाचे आयोजन, भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग, मान्यवरांचा सत्कार. इचलकरंजी शहरातील जुना चंदूर रोडवरील दुर्गामाता मंदिरात गेल्या अनेक वर्षांपासून दर पौर्णिमेला महाप्रसादाचे आयोजन सातत्याने होत आहे. या धार्मिक परंपरेत दरवेळी किमान 1500 ते 2000 भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. या उपक्रमामुळे परिसरातील श्रद्धाळूंसाठी पौर्णिमा हा फक्त धार्मिक नव्हे, तर सामाजिक सलोख्याचा दिवस ठरतो. याही पौर्णिमेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. याही पौर्णिमेला दुर्गामाता नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. भजन, कीर्तन आणि धार्मिक मंत्रोच्चारांनंतर महाप्रसाद वितरणास प्रारंभ झाला. स्थानिकांसह बाहेरील गावांतील भाविकांनीही महाप्रसादाचा लाभ घेतला. दानशूरांचा सहभाग व सहकार्य. महाप्रसादासाठी दरवेळी अनेक दानशूर व्यक्ती उत्साहाने योगदान देतात. या उपक्रमात भाग्यविधाते अमृतमामा भोसले यांचे मोलाचे सहकार्य विशेष उल्लेखनीय आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळे उपक्रमाला सातत्य आणि भव्यता लाभते. सामाजिक गौरव परंपरा. फक्त धार्मिकच नव्हे, तर सामाजिक क्षेत्रातही योगदान म्हणून कार्यक्रमाच्या वेळी भागातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नागरिकांचा सत्कार करण्याची परंपरा गेली अनेक वर्षे सुरू आहे. यावर्षी अमृतमामा भोसले व विशाल शिंगरे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाला अमृतमामा भोसले, राजेंद्र पाटील, राजू भाकरे, राजन महाद्वार, तानाजी भोसले, राजू निप्पाणे, पिंटू पवार, जितू पाटील, विनू बंडगर, दिनेश हेरवाडे, अजिंक्य शिंदे, बसू कल्लोळे, अरविंद कडोले, रामा बागलकोटे, संजय जुगळे, रावसो पाटील, उत्तम जाधव, सागर संकपाळ, अण्ण सुतार, गुड्डाप्पा जावळकट्टी, सचिन शिरोटे, शंकर हलगेकर, राजू जकाते, कुमार हेगडे आदींसह अनेक कार्यकर्ते व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवरात्रोत्सवात धार्मिक व सामाजिक उपक्रम. दुर्गामाता नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने केवळ पौर्णिमेचा महाप्रसादच नव्हे, तर नवरात्रोत्सव काळात विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले जातात. यात भजन, कीर्तन, आरतीसोबतच रक्तदान शिबिर, सामाजिक जनजागृती कार्यक्रम यांचा समावेश असतो. भाविकांना आवाहन. मंडळाच्या वतीने परिसरातील सर्व भाविकांनी दर पौर्णिमेला होणाऱ्या महाप्रसाद व सामाजिक कार्यक्रमात सहभागी व्हावे, तसेच दानशूर व्यक्तींनी या पुण्य उपक्रमात योगदान द्यावे, असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते तानाजी भोसले यांनी केले.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.